हाय हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आज मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर खूप म्हणजे खूप दिवस झाले की असा लॉंग मोठा व्हिडिओ आलाच नाही, शॉर्टमध्येच व्हिडिओ टाकते मी. आणि मागच्या 8-10 दिवसात तर मला व्हिडिओ काढायलाही वेळ नव्हता आणि जसं वेळ भेटेल तसे मी अपलोड केले थोडेफार नाही का काढलेले, कारण आयुषचं ॲडमिशन, कॉलेजला ॲडमिशन, परत पुण्याला क्लास लावणं, PG पाहणं, हॉस्टेल पाहणं, हे सगळं काही आमच्या पाठीमागं चालू होतं. त्यामुळे 8 दिवस आहे ना व्हिडिओकडे माझं लक्षच नव्हतं, कारण सगळं त्याचं सेट होईपर्यंत आमचं दोघांचंही मन काय थाऱ्यावर नव्हतं. तर म्हटलं आता खूप दिवस झाले मोठा व्हिडिओ काय काढला नाही, म्हटलं चला आज दुपारचंच मस्त. तर आता दुपारचे वाजले 4 आणि सार्थक आहे ना शाळेतून 3 वाजता येतो. तर हे बघा, मी ना केसांना कालच मेहंदी लावली होती आणि केस धुतलेत आणि अजून काही वाळले नाही, त्यामुळं मी सारखी केसांना हात लावते, असं काही कमेंट करू नका. तर सार्थक आला आहे 3 वाजता आणि छान मी मस्त तांदूळ त्याची भाजी बनवली आहे सकाळी. तर असं झालं आहे आता याचं असं चालू असतं ना की काहीतरी स्वतःच्याच हाताने बनवून खायचं काम चालू असतं. तर आज त्याचं काय बनवायचं बेत आहे ना मी तुम्हाला दाखवते, चला किचनमध्ये. तर हे बघा, आता किचनमध्ये ही बॉटल इथं मध्ये या स्टूलवर ठेवलेली असते. तर यांनी ना वरती उभं राहण्यासाठी किचनवर बॉटल खाली उचलून ठेवली मध्येच किचनमध्ये. आणि हे बघा, हे आहे ना चपातीचं पीठ ठेवलं होतं मी थोडंसं 3-4 चपात्याचं. मला खरं तर चकुल्या करायच्या होत्या 4 वाजता नाश्त्याला, आयुष्याने सार्थक आलं आहे. पण आता ह्याने ना मध्ये ज्याचा असा डो बनवला आणि याला पिझ्झा करायचा, म्हणजे पिझ्झा बेस केला आहे हे ओव्हनमध्ये त्याने. आता त्याचं चालू आहे करणं. तर आता तो गेला आहे पिझ्झा सॉस आणायला दुकानात, कारण पिझ्झा सॉस काही घरात नाही आहे, बाकीचा आहे. तर तो गेला आहे आणायला पिझ्झा सॉस. सार्थक दुकानातून येईपर्यंत बघा मी तुम्हाला दाखवते. हे कांदे ना मी माहेरी गेले होते रविवारी, तिकडून आणलेत गावरान कांदे. ते कांदे संपले होते, तसं तर आमच्या घरचे कांदे आहेत. आता हे हॉलमध्ये मध्येच का ठेवले, तर काय झालं ना, पाऊस मगाशी ना चांगला जोरदार पाऊस आला होता, त्याच्यामुळं ना गॅलरी सगळं पाणी लागतं ना म्हणून. आणि आता ऊन पडले चांगलं, पाऊस पण लय हटेवात करतो बघा. त्याच्यामुळं मग मी पटकन पाऊस जोरात आला, ब्लाऊज शिवत होते पाठीमागं मशीनवर, जोरात नाही का पावसाचा आवाज आल्यामुळं मग मी पळतच आले आणि लगेच असे पटापट ते घमेलं आणि ते टोकरी आहे ना ते एका याच्यात काय बसले नाही, मी दोन याच्यात ठेवलेत. तसं मी सोनालीला म्हणत होते थोडेच दे घमेलं बरंच दे, कारण आता गावाकडं कसं भरपूर जागा असते आणि इथं घरात हवा लागत नाही ना, तर ह्या दमट वातावरणात आहे ना कांदे लवकर खराब होतात. त्याच्यामुळे थोडंच आणत होते, पण सोनाली काय ऐकत नव्हती, म्हणजे तुम्ही काय ताई लवकर येत नाही, घेऊन जा.
ठेवा कुठेतरी हवेशीर नाही का राहून जाते. त्याच्यामुळे मग आता ठेवलेत मी, आता तिथं ठेवलेत. आता मी म्हटलं नाही का एक अशी मोठी अशी टोकरी असते बघा, अशी उभी असते आणि त्याला असे मोठे मोठे होल असतात, तसे एक एखादी बादली टाईप असतं, झाकण पण असतं त्याला. तर ते आणायचा प्लॅन चालला आहे माझा. म्हणजे कांदे कसं गॅलरीतच राहते ना हवेशीर, त्याच्यामुळं. तर हे बघा इथं गिरणी पण झाकून ठेवली पाऊस आल्यामुळे मी, आणि मशीनवर पण कागद घातला आहे. आता गिरणी मी सार्थकला आहे ना हरभऱ्याची डाळ पण आणायला पाठवले, कारण ना मी त्या दिवशी आता ना आळूची पानं घेऊन आली आणि आळूच्या वड्या करायला ना बेसन पीठच नाही आहे, त्यामुळे मग गिरणी आहे तर मग मी शक्यतो आहे ना बेसन पीठ काय कधी आणत नाही, हेच आणत असते आपलं डाळ आणून आहे ना घरच्या घरीच दळत असते गिरणीला. तर आता सार्थक कधी येतं काय माहिती. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा, खूप दिवसांनी मोठा लॉग व्हिडिओ मी शूट करते. तर बघा सार्थक गेला होता पिझ्झा सॉस आणायला आणि आत्ताच आला घेऊन. काय काय आणलं दाखव.
आज चल दाखवतो.
चल ये.
पहिले म्हणजे 2 मारी गोल्ड.
डाळ कशी किलो भेटली हरभऱ्याची?
काहीतरी 84 का काय अशी होती.
तुला एवढं मी सांगून पाठवलं होतं डाळ, आणि तू तरी फोन करून का विचारलं हरभरा का हरभऱ्याची डाळ? आता
अगं मला काय माहिती, मला वाटलं वेगळं हरभरा का काय ते का मिस.
बघू पिझ्झा सॉस आणलं का?
हो.
बरं ठीक आहे, ठेव किचनवर ठेवते, बाकीचं डाळ राहू दे इथंच. तर हे बघा आता सार्थक इथं चाललंय पिझ्झा बेस झालाय करून, आणि हे पण घेऊन आलाय सॉस. तर आता कांदा चिरतोय बघा, कांद्याने रडवलं आहे ना. खिडकी उघड ना,
किचन मध्ये फॅन का नाही बसत बरं?
मग बसवायला पाहिजे, पण आता मोकळी हवा आहे ना, शेजारी आपल्या काही घर नाही काय नाही, त्याच्यामुळे हवा येते ना मोकळी. आता काय काय चिरणार तू त्याच्यात ठेवायला?
आता टोमॅटो नाही तसं.
टोमॅटो का नाही आणली येताना मग?
अगं हे काय म्हणतात त्याला, टोमॅटो म्हणजे भाजीपाल्याचं दुकान बंद होतं.
का बरं?
तो शेतकरी आज आला नव्हता.
बरं मी जाईन आता उद्या, मला बाजारला जायला झालं नाही, उद्या आणते. तर बघा सार्थक इथं कांदा चिरतोय. आता मी काय त्याला काहीच बनवायला सांगत नाही, म्हणजे भाजी चपाती शिल्लक आहे, पण याला काहीतरी करायचं असतं आणि त्याला आवड आहे असं किचनमध्ये काहीतरी वेगवेगळं बनवायचं आणि खायचं, व्हिडिओ पाहत असतो. तर तुम्ही असं नका समजू की मी त्याला करायला लावते की काय घरातलं काम, पण त्यालाच मुळात आवड आहे आणि तो काय करतो असं वेगवेगळं काहीतरी व्हिडिओ पण बनवत असतो. तर त्याची आता ही पिझ्झा बनवायची स्टंटबाजी चालू आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत <laughs> असेच कनेक्ट राहा, तुम्हाला पाहायला भेटेल की सार्थक कसा पिझ्झा बनवतोय ते, काय काय टाकतो त्याच्यामध्ये.
शिमला.
धुवून घे.
बे करायला.
त्यातले बिया काढून टाक व्यवस्थित. कसं चिरशील? गोल गोल का? पिझ्झावर असं तसंच चिर, म्हणजे बाहेर दिसन काय.
गोल.
नस कसं असतं ते असं गोल नाही का असं?
काय नसते.
स्लाइस स्लाइस घे चिरून सगळं. तर आता सार्थकचं चाललंय टोमॅटो वगैरे चिरायचं ते काम चाललंय आणि मला आहे ना आता चहा पिऊशी वाटलाय, त्याच्यामुळे मी ना भांड्यांच्या जाळीमध्ये ना पातेलं शोधत होते चहाचं आणि भांडी पण लावायची होती, पण म्हटलं आता याचं प्रत्येक वेळेस याला भांडी लावताना बाजूला हो बाजूला हो करायला लागतं, कारण ट्रॉल्यामध्ये, त्यासाठी म्हणलं आता नंतरच लावते भांडी, फक्त जेवढं मला चहासाठी लागते ना तेवढं त्याच्याकडे लक्ष देत देत चालू आहे माझं चहाची भांडी नाही का, गाळणी, कप हे आणि काढायचं. आणि हे बघा हा पिझ्झा सॉस, हा टोमॅटो सॉस, काय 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 आणत असतो. आणि हे बघा हा बेस पाठीमागच्या साईडने कसं त्याला त्या जाळीच्या लाईन पडल्यात, तर वास तर छान येतोय. आता कसा लागतोय काय माहीत पिझ्झा झाल्यानंतर, ते खाल्ल्यावर कळेलच. तोपर्यंत चला मी आता माझ्यासाठी चहा करते. आता सार्थकला पण विचारलं होतं मी, तू चहा घेणार का, तर हो म्हटलं. आणि मागाशी मी तुम्हाला दाखवलं होतं ना की सगळ्या किचनमध्ये एकीकडे स्टूल एकीकडे बॉटल असं काढून ठेवलं त्याने, कारण वरती त्याला ओव्हनचं बॉक्स घ्यायचा होता ना पोटमाळ्यावरून, म्हणून त्याने किचनवर चढायसाठी ते स्टूल काढून घेतला होता. आता मी ते स्टूलवर ठेवले. आता चहासाठी पण आहे ना फिल्टरचंच पाणी वापरायला लागतं, कारण आहे ना इथलं बोरचं पाणी काही एवढं व्यवस्थित लागत नाही. चहा जरी बनवला ना त्याचा दुधाचा चहा जर बनवला ना तर चहा पूर्ण असं फुटून जातो नाही का, फुटणं किंवा नासणं असं म्हणू शकतो आपण. तर कोणताही चहा बनवायचा असेल ना तर इकडं फिल्टरचंच पाणी वापरायला लागतं. तर मी आता फिल्टरचं पाणी घेतले, 2 कप चहा बनवायचा आहे मला मस्तपैकी ब्लॅक टी, आलं वगैरे टाकून. तर आता पावसाळा चालू आहे ना, तर असं वाटतं सारखं चहा प्यावा, दिवसभर जेवण नसलं ना तरी चालेल, पण बाहेर हवेतील थंडावा पाहून असं वाटतं की सारखं चहा पिवा किंवा गरम गरम काहीतरी खायला पाहिजे. पण आलं टाकून तर मी चहा साखर टाकून घेतले. आणि दुपारी गॅस वगैरे सगळं घासून ठेवलं होतं ना, तर सगळं म्हणजे गॅस रोजच घासते मी, कारण मला ते पुसलेलं काही आवडत नाही. बऱ्याचदा पुसत नाही मी, धुवूनच काढत असते पूर्ण, त्याच्यामुळे त्याच्यावर ठेवायचं स्टँड वगैरे सगळं साईडला ठेवून देते ना. तर ते ठेवलं आहे मी. आता चहा ठेवला आहे उकळायला, तर साखरेचं ते वरतीच ठेवते, कारण आहे ना थोड्या वेळाने हे आयुषचे पप्पा आले ना की त्यांनाही चहा बनवायला लागेल. आणि मसाले भात पण खूप शिल्लक होता, दुपारीच बनवला होता, पण तो पण काही त्याला खायचा नव्हता, काय पिझ्झाचं वेड लागले काय माहीत त्याला. त्याने ना काल दुपारीच व्हिडिओ पाहिला होता आणि मला म्हणत होता मी पिझ्झा बनवून ट्राय करणार आहे, ट्राय करणार आहे. आणि मी काय त्याला म्हटलं नाही की तू नाही का बनवू नको काय ना, हे करतो ते करतो, नासतूस करतो, किचनवर सगळा पसारा करून ठेवतो. तर त्याचं चालू आहे तिकडं अजून चिरायचं वगैरे काम चालू आहे त्याचं. तोपर्यंत ना मी चहा उकळायला ठेवला आहे. म्हटलं चला आता भात शिल्लक आहे थोडा तरी संपवायला पाहिजे खाऊन. <laughs> डाएटवर जरी असलं ना तरी मसाले भात मला आवडतो, वरण भात काय मला आवडत नाही. चहा उकळेपर्यंत मी मस्त मसाले भात एन्जॉय केला.
जास्त मला जास्त काय भात आवडत नाही खायला, असं कधीतरीच मी भात खात असते. तर थोडासा टेस्ट केला आहे भात चहा उकळेपर्यंत. तर आता डाएटचं कसं झालं माहिती आहे का, डाएट तर चालू केलं आहे, पण आता एवढं इकडे तिकडे जाणं होतं ना, घर सोडलं ना की बाहेरचं खाणं होतं आणि त्यामुळे डाएटची पूर्ण वाट लागते. घरी आहे तोपर्यंतच डाएट फॉलो करता येतं, कारण बाहेर गेलं ना कधी वेळ मिळेल आणि काय कुठे काय मिळेल तसं खाऊन घ्यावं लागतं, कारण वेळेनुसार भूक लागली तर बाहेर काय डबा वगैरे घेऊन जात नाही मी. आता हे सध्या जरा धावपळ चालू आहे, पेशंटला भेटणं वगैरे, अजून आयुषचं पण चालू आहे थोडीशी धावपळ, मी तुम्हाला नंतर ते सांगेलच काय धावपळ चालू आहे ते. खिडकी उघड ना ती समोरची. तर बघा सार्थक नाही तर शिमला कांदा टोमॅटो नव्हतं तर खाली बाबीकडून आणले जाऊन, आणि पिझ्झा सॉस घेतला आहे.
सॉस
आता चालले रेसिपी, व्हिडिओ बघितला असेल ना?
नाही, हा म्हणजे बघतो, मला आवडतात ना वेगळे वेगळे हे बनवायला किचनमध्ये.
आधी काय पिझ्झा सॉस.
आता पहिला आपण पिझ्झा सॉस घेतला, त्याला आपण पसरून घेऊ.
पण तू एवढं आले शाळेतून आले आता आतबत बसलाय, मी भाजी चपाती केलेली नाही, तुला काय झालं खायला? हां
भाजी चपाती मी खाल्ली की शाळेत.
मग काय दुसरी भाजी केली होती ना, भाजी चपाती खायची ना मग.
मला आज म्हणजे मी फोन म्हणजे लय पोर म्हणायची की पिझ्झा आम्ही म्हणजे बाहेर जाऊन पिझ्झा खातो, पण मला काय बाहेरचं आवडत नाही लय, त्याच्यामुळे मग म्हणलं मी
बाहेरचं आणलं खातो तर मस्त ना, आवडत नाही, खोटं बोलतो काय
त्यातले ते असं ते चिली फ्लेक्स आणि ते असतात, बाहेर लागतं ते, पण म्हणतात की पौष्टिक नसतो तो,
मग. तर मस्त वारं सुटले बघा बाहेर, खिडकी उघडली ना त्याच्यामुळे मस्त हवा येते.
चांगला झाला पाहिजे पण.
चांगला नाही झाला. आणि सगळा पसारा आवरायचा काय तू, हे ओन वगैरे सगळं जागच्या जागी ठेवायचं काम सगळे, खाऊन पिऊन होशील बाजूला, मला आवरायला लावशील सगळं.
हा नाही आवडून ना. सॉस घेतला लावून, आता लावून घेतो व्हेजीस. व्हेज जास्त कट केल्यात रे. टॉपिंग
टॉपिंग करण्याचं काम चाललंय. आधी टोमॅटो करतोय, टोमॅटो लावतोय व्यवस्थित. असं करतो का तू? ते हॉटेलच टाक ना एखादं,
माझा त्याच्यातच इंटरेस्ट आहे.
असं कर हॉटेलच टाकतो, जाऊ दे. हां
पहिला शिक्षण करतो, मग हॉटेल टाकतो. एक म्हणजे एक बाजू
एक बाजू काय
जरी हॉटेलला चाललं तरी
<laughs> हॉटेल चालेल ना, का नाही चालायचं हॉटेल?
चालेल ना.
शेती करायची, शेती.
शेती करायची का?
शेती करायची, बाहेर कामं करायचं, म्हणजे नोकरी करायची, सगळं करायचं.
सगळंच करायचं ना. चिली फ्लेक्स काय ते चिली फ्लेक्स ते भेटतं, ते नाही का भेटत मॉलमध्ये?
भेटतं ऑर्गॅनो ते.
मग ते का नाही आणलं?
विसरलो.
म्हणूनच ते एक आणायचं आणि एक ठेवायचं. मग काय त्या पिझ्झा खाल्ल्याचं आणि एवढं आदाबल्याचं काय आहे का त्याला हे?
लय डोक्यात म्हणजे हे लय विचार चालू होता.
काय काय विचार चालू होता काय तिथं?
पहिले घातलं होता.
भारी सजवलं काय रे ते. मी तर अजून कधी पिझ्झा नाही बनवला, ट्राय नाही केला. आपण एक दिवस पिझ्झा बीस आणून करू ट्राय.
तिथं लय चौकात ला बेकरी पण होती ना.
हां, आणि हे नाही टाकलं का त्याला टोमॅटो केचप नाही टाकीत?
नाही, आता पिझ्झा सॉस आहे ना.
मग नाही टाकायचं का? कोणता व्हिडिओ बघितला होता मला तरी दाखव.
तर आपलं आता झालंय व्हेजीस लावून. अजून काय टाका, पनीर नाही आपल्याकडे, काहीच नाही सामान, सगळं आणू एक दिवस.
विकत आणू पिझ्झा बेस आणि मग सगळं आणू काय काय, मग एकदम भारी बनवू. आता तो मूड आलाय म्हणून चाललंय तुझं. आणि किती पसारा करून ठेवला किचनवर बघ बरं. हे बघा आता हा बनवून खातोय ना हाताने, तर बघा सगळं किचनवर इथं पाणी काय काय चिरलंय, पाणी सांडवलंय. आता चहा समजा मी केलाय ते पातेलं मला वाढले. आणि बघा किती पसारा करून ठेवला याने. Bye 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 bye. ते पण आणले का? ते आधीच होतं ना घरात?
हा, ते आपण तिकडे गेलतो मॉलमध्ये, तेव्हा आणलो होतो.
आणि ते चालू का नाही केलं ओव्हन?
तो नंतर चालू करायचा.
एवढं टाकतोय का?
दोन टाकणारे. भरपूर चीजी झाला पाहिजे.
आवर पटापटा चल, मला स्वयंपाक करायचा आहे परत. 4:30 वाजून गेले. आधी हे चालू कर ना का आधी नंतर ठेवायचं का? आता हा काय लय भारी ओव्हन नाही आहे, सिम्पलच ओव्हन आहे. पण आता घरच्या घरी थोडंफार बनवता येतं त्याच्यावर, कारण हा आहे ना आम्ही काय घेतलेलं नाही, गिफ्ट भेटला होता, कंपनीने दिला होता एकदा डिसेंबर पार्टीमध्ये सगळ्या लोकांना, तेव्हा आमच्या साहेबांना मिळालेला आहे तो गिफ्ट.
स्टॉप.
त्याच्यावरतून परत जास्त व्हिडिओ बघणारे म्हणतील पोराला काय काय बनवायला ती आणि बघत बसती व्हिडिओ काढीत. आता त्यांना कोण सांगणार की पोरालाच लई बनवायचं आणि खायची आवड आहे, काय काय बनवायची आवड आहे. हां,
तर आपला झालेलं आहे टाकून.
बघा आता ठेवलं याच्यात. किती वेळ ठेवायचं याच्यात? हां.
आता त्याच्यावरती मेल्ट झालं की घ्यायचं काढून. आता आपल्याकडे चांगला ओव्हन नाही ना तो.
हे टायमिंग चालू कर ना. स्पीड स्पीड कितीच आहे?
स्पीड नाही, टायमर आपण लावला आहे 30 मिनिटांचा. तसं 5च मिनटं लागतात, पण लावला आहे. आणि हा गरम करायला पाहिजे.
सार्थकचा पिझ्झा चाललाय ओव्हनमध्ये आणि बघतोय आता वितळायला लागलं का नाही. तर या पिझ्झा खायला सगळेजण. आता त्याला काय मी सांगितलेलं नाही, त्याचाच कुटाणा चाललाय. आणि कसं आहे माहिती आहे का, मी म्हणजे आता त्याला आवड आहे ना, तो काहीतरी मग बघत असतो व्हिडिओ. बऱ्याचदा तो आहे ना मोबाईलला कुकिंगचेच व्हिडिओ पाहतो आणि काहीतरी त्याला जे आवडते ना रेसिपी, तर तो बनवायचा प्रयत्न करत असतो. तर मी त्याला कधी असं अडवत नाही की नाही का आता किचन खराब होईल आणि तू ना नाही का नासवशील सगळं सामान हे ते, असं मी त्याला कधीच अडवत नाही. काय काय आयांचं कसं असतं, राहू दे लय पसारा करशील त्याच्यामुळे मला आवरायला लागेल, मग ते काय करूच द्यायचं नाही, असं मी नाही करत. आणि तसं करायला पण नाही पाहिजे, कारण मुलांना जे आवडतं ना ते करून दिलं पाहिजे. कारण आता आता ह्याचं मला टेन्शन नाही आहे. तसं आयुषला अजिबात अशी आवड नाही काय बनवायची वगैरे. तसं चहा वगैरे बनवता येतो त्याला, पण अशी बनवायची वगैरे आवड नाही. त्यामुळे त्याला बाहेर ठेवायचं म्हटलं ना तर मला टेन्शन येतं की तो कसा राहील बाहेर. पण याचं मला टेन्शन नाही. याला जरी उद्या जरी हॉस्टेलला नाही तर किंवा रूमवर एखादा ठेवलं ना तर हा उपाशी राहणार नाही. जास्त भूक लागली होती, शाळेतून आला होता आणि त्याला आता मला काय वाटलं मीटिंगवरून मी तो यायच्या आधी परत येईन, पण माझं काही येणंच झालं नाही तिथं. आता मीटिंगचं कसं असं बचत गटांचा वेळ जातो जास्त, त्याच्यामुळे मग वेळ भरपूर गेला तिथं आणि त्याच्यामुळे मला लेट झाला. आणि मग ह्याने काय केलं, शाण्याने भाकरी बनवायला घेतली आणि भाकरी बनवली, पण टाकायची कशी, मग टाकायला गेला उचलला तर त्याचे ना जवळ दोन किती तुकडे झाले, <laughs> 4 तुकडे झाले होते त्याचे.
4 झाले.
तरी त्यांनी एक एक तुकडा तव्यावर टाकला आणि तो पाणी लावून परत पलटी केला, भाजला आणि जेवला आणि बाकीचा सगळा पसारा तसाच ठेवला. आता 2-3 वेळा मोडलीच असेल त्यांनी भाकरी करायला. तर मला म्हणत होता गोल झाली होती मम्मा, फक्त माझ्याकडून मला टाकता नाही आली आणि तव्यावर ती गेली नाही. मग त्याच्यामुळे मग मी असं कधी अडवत नाही. म्हणजे माझं तरी प्रामाणिक हेच मत आहे की मुलांना जे आवडतं ना ते करून द्यावं. की आपण जसं मुलींना म्हणतो ना की मुली स्वयंपाक शिकल्या पाहिजे, मुलींना हे काम आलं पाहिजे, ते आलं पाहिजे, तर त्याला माझं काही हे नाही आहे, पण मुलांना पण आलं पाहिजे. कारण आता मी आजारी होते ना पाठीमागं, तर मी त्यांना करून द्यायची किंवा सवय लावली होती ना, त्यामुळे बऱ्याच त्यांची मला मदत झाली की मुलं सगळं करायची आणि त्यांना काय वाटायचं नाही, कारण त्यांना सवय असल्यामुळं की थोडंफार सुट्टीच्या दिवशी थोडंफार हाताखाली मदत चालू असतं याचं काहीतरी बनवणं. तर आता मी म्हणत होते नको पिझ्झा बनवू, कारण पाऊस येऊन गेला मगाशीच आणि आता ऊन पडले आणि आमची स्कूटी नेमकी अशी घसरती नाही का, अशी स्लिप मारतात, आता मातीचा रस्ता आहे ना, लगेच असं चिकचिक होतं ना म्हणून.
आता ही टाकावं
तर हा घेऊन आलाय, आता पिझ्झा बनवायला ठेवला. आता किती वेळ जातोय काय माहिती त्या पिझ्झाला, नाही तर जाईन जळून मिळून बघ, लक्ष ठेव.
नाही.
आता बघा याचं बघायचं ना, भाजन तोंडाला गरम झालं हँडल. आता याचं चाललंय, आता चला बघू आता किती वेळ लागतोय याच्या पिझ्झ्याला आणि कसा लागतोय ते पण बघू आपण पिझ्झा झाल्यावर.
त्या ओव्हनच्या याचा हँडल कुठे गेला काय माहिती.
झाला आहे आणि इथे सार्थकने खायला पण सुरुवात केली. कसं झालं आहे? छान झालं आहे का?
तू पण खाऊन बघ.
बघूनच तोंडाला पाणी सुटायला आले. तर हे बघा होममेड पिझ्झा आहे. गव्हाच्या पिठाचा हे बनवला बेस आणि मग बनवला याने. हे बघा भारी लागतोय, पण बेस थोडा कडक लागतोय.
गव्हाचं आहे ना, फ्लफी नाही आला पण काहीच नाही. मी जागा गव्हाचं पीठ टाकलं, व्हिडिओ नव्हता बघितला ना.
पुढच्या वेळेला आपण आहे ना बेस आणून बनवू, आहे का ना? तर बघा मस्त माझ्या लेकाने होममेड पिझ्झा बनवला आहे. तर या सगळेजण पिझ्झा खायला. तर आवडली का पिझ्झाची रेसिपी सार्थकच्या स्टाईलची, ते कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. जर नवीन असेल ना व्हिडिओ पाहणारे तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि काही सुचावं असं वाटलं, काही बोलावं असं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. चला मग पिझ्झा एन्जॉय करते, तोपर्यंत बाय बाय.